सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
राजश्री महेश कोगले यांची निमशिरगाव उपसरपंचपदी बिनविरोध निवड. शिवसेना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे निमशिरगाव अध्यक्ष महेश कोगले यांच्या पत्नी राजश्री कोगले यांची निमशिरगाव ग्रामपंचायत उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सदरची निवड उपसरपंच रुपाली मोरे यांनी राजीनामा दिल्यानंतर ग्रामविकास आघाडी आणि शिरोळ तालुक्याचे विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर गटातून राजश्री कोगले यांना उपसरपंच पदाची संधी देण्यात आली आहे. ही निवडणूक प्रक्रिया ग्रामसेवक राजू जाधव यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आली. यावेळी सरपंच अश्विनी गुरव, माजी उपसरपंच ईश्वरा धनवडे, ग्रामपंचायत सदस्य हेमंत अडसुळे, पूनम धनवडे, रोहित लोहार, रुपाली मोरे यांच्यासह पॅनेल प्रमुख NB Patil, सोसायटीचे चेअरमन अनिल पाटील, निमशिरगाव ग्रामीण सहकारी पतसंस्थेचे चेअरमन कलगोंड पाटील, माजी सभापती अजित सुतार, सुधाकर पाटील, अविनाश पाटील, पांडुरंग कोळी, चंदू कोळी, जयसिंगपूर मनसे शहराध्यक्ष लखन भिसे, सर्जेराव धनवडे, किरण मोहिते, चंदू कोळी, पांडू कोळी, गौरव कोगले, शैलेंद्र गुरव हे उपस्थित होते. यावेळी विजयाचा गुलाल लावून जल्लोष करण्यात आला. राजश्री महेश कोगले यांच्या उपसरपंच पदासाठी विद्यमान सदस्य रोहित लोहार आणि रुपाली मोरे यांनी विशेष प्रयत्न केले. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.